शिरोळ तालुक्यातील नव्यानं निवड झालेल्या अंगणवाडी मदतनीसांना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्रांचं वितरण करण्यात आलं. याप्रसंगी बाल विकास प्रकल्प अधिकारी शिरोळ 1 मनीषा पालेकर, बाल विकास प्रकल्प अधिकारी शिरोळ 2 सुप्रिया पवार, विस्तार अधिकारी सांख्यिकी अनिल घोडेस्वार, तसेच पर्यवेक्षिका माया पुजारी, संगीता चावरे, संगीता सामंत, शाहीन पठाण आदी उपस्थित होते. कार्यक्रमात आमदार यड्रावकर यांनी नव्या अंगणवाडी मदतनीसांचं अभिनंदन केलं. अंगणवाडी केंद्राद्वारे लहान बालकांचं पोषण, शिक्षण व आरोग्यसेवा पुरवली जाते. त्यामुळे या सेवेत कार्यरत असलेल्या महिलांची भूमिका फार महत्त्वाची असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केलं. बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांनी अंगणवाडी सेविकांच्या कर्तव्यांची माहिती दिली व जबाबदारीनं काम करण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमामुळे नव्या मदतनीसांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून त्यांनी आपल्या कामातून सामाजिक विकासात योगदान देण्याचा निर्धार व्यक्त केला. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.